डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भुल भुलय्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 4 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकशाहीच्या सभागृहामध्ये अर्थात विधिमंडळ आणि संसदीय सभागृह याच्यामध्ये जनतेच्या नावावरती तिथले लोकप्रतिनिधी आपले खाजगी हितसंबंध जसे जोपासतात, तसेच वैयक्तिक दुश्मनीही जनतेच्या नावावरती काढून घेतात. जनतेचे प्रश्न बाजूला राहतात आणि त्यांचा मान अपमान लोकशाहीपेक्षा मोठा होतो. हा भुलभुलय्या सभागृहामध्ये आपल्याला वेळोवेळी दिसत आलेला आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भुल भुलय्या. लोकशाहीच्या सभागृहात वैयक्तिक दुश्मनी काढली जाते. लोकशाहीच्या सभागृहात वैयक्तिक दुश्मनी काढली जाते. लोकहितापेक्षा स्वहिताची चर्चा सभागृहामधून घडली जाते. लोकहितापेक्षा स्वहिताची चर्चा सभागृहामधून घडली जाते. सभागृहामधून घडली जाते. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. लोकशाहीच्या सभागृहात वैयक्तिक दुश्मनी काढली जाते. लोकशाहीच्या सभागृहात वैयक्तिक दुश्मनी काढली जाते आणि लोकहितापेक्षा स्वहिताची चर्चा सभागृहामधून घडली जाते. लोकहितापेक्षा स्वहिताची चर्चा सभागृहामधून घडली जाते. सभागृहामधून घडली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लोकसन्मानापेक्षाही त्यांना आत्मसन्मान मोठा वाटतो. लोकसन्मानापेक्षाही त्यांना आत्मसन्मान मोठा वाटतो. त्यांचा लोकशाहीचा पुळका त्यामुळेच खोटा वाटतो. त्यांचा लोकशाहीचा पुळका त्यामुळेच खोटा वाटतो. त्यामुळेच खोटा वाटतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. लोकशाहीपेक्षाही त्यांना आत्मसन्मान मोठा वाटतो.
लोकशाहीपेक्षाही त्यांना आत्मसन्मान मोठा वाटतो आणि त्यांचा लोकशाहीचा पुळका त्यामुळेच खोटा वाटतो. त्यांचा लोकशाहीचा पुळका त्यामुळेच खोटा वाटतो, त्यामुळेच खोटा वाटतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. आपल्या वैयक्तिक लढायांना, आपल्या वैयक्तिक लढायांना लोकशाहीचा बेगडी रंग आहे. आपल्या वैयक्तिक लढायांना लोकशाहीचा बेगडी रंग आहे. हा तर स्वतःकडूनच स्वतःचा सरळ सरळ हक्कभंग आहे. हा तर स्वतःकडूनच स्वतःचा सरळ सरळ हक्कभंग आहे, सरळ सरळ हक्कभंग आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. आपल्या वैयक्तिक लढायांना, आपल्या वैयक्तिक लढायांना लोकशाहीचा बेगडी रंग आहे. आपल्या वैयक्तिक लढायांना लोकशाहीचा बेगडी रंग आहे. हा तर स्वतःकडून स्वतःचा सरळ सरळ हक्कभंग आहे. हा तर स्वतःकडून स्वतःचा सरळ सरळ हक्कभंग आहे, सरळ सरळ हक्कभंग आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भुल भुलय्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.